पूर्वार्धात आक्रमक खेळ करत बलाढ्य शिवाजी तरुण मंडळानं कमी अनुभवी असलेल्या वेताळमाळ तालीम मंडळावर 3-0 गोलनं विजय मिळवला. या विजयानं शिवाजी तरुण मंडळानं अटल चषक फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. सामना दरम्यान प्रेक्षक गॅलरीत दोन्ही मंडळाच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली, त्याचे पडसाद मैदानाबाहेर उमटले. दोन्ही गटाचे समर्थक एकमेकांच्या अंगावर धावून गेले. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांनी तातडीनं दाखल होत समर्थकांना पिटाळून लावलं. Kolhapur आतील तटाकडील तालीम मंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून छत्रपती शाहू स्टेडियमवर अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज या स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ या संघात उपउपांत्य सामना झाला. वेताळमाळची बचावफळी भेदत शिवाजी तरुण मंडळाच्या करण चव्हाण बंद्रे यानं सामन्याच्या 8व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर 18व्या मिनिटाला सिद्धेश साळोखेनं तर 26व्या मिनिटाला करण चव्हाण बंद्रेच्या पासवर दर्शन पाटीलनं गोल नोंदवत संघाला 3-0 अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी राहुल पाटील, आकाश माळी, ब्रह्मा, प्रणव कणसे, सर्वेश वाडकर यांनी चढाया केल्या, मात्र त्या फोल ठरल्या. अखेर शिवाजी तरुण मंडळानं 3-0 गोलनं सामना जिंकत या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. सामन्यादरम्यान प्रेक्षक गॅलरीत शिवाजी आणि वेताळमाळ संघाच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. सामना संपल्यानंतर त्याचे पडसाद मैदानाबाहेर देखील उमटले. मारहाण करणारे गट मैदानाबाहेरही झुंपल्यानं या परिसरातील दुकानदारांनी भीतीमुळे आपली दुकानं पटपट बंद करून घरचा रस्ता धरला. तर समर्थकांमध्ये बाचाबाची, हाणामारी झाल्यानं जुना राजवाडा पोलिसांनी फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल होत समर्थकांचा समाचार घेतला. हाणामारी करणाऱ्या समर्थकांना पोलिसांनी लाठ्यांचा धाक दाखवत पांगवलं. दरम्यान फुटबॉल सामन्यामुळे होणारा गोंधळ, शिवीगाळ आणि समर्थकांमधील रोजच्या हाणामारीला स्थानिक व्यापारी अक्षरशः वैतागले आहेत.